रोज एक पॅक आणि क्लिन्झिंग जेल हे दोन प्रोडक्टने रिझल्ट आला. चेहरा एकदम क्लीन झाला. पंधरा दिवसात तिच्या चेहऱ्यावर ग्लो दिसायला लागला आणि तेव्हापासून मी मोदीकेअरला जॉईन झाले. नाहीच म्हणत होते, मला वेळ नाही, मी करणार नाही, तुम्हीच द्या त्यांना प्रोडक्ट. पण एक दिवशी त्या मॅडम माझ्याकडे आल्या, त्या म्हणल्या तुम्हाला नसेल करायचं तर नका करू, मला तुमच्या इथं डेमो द्या एखादा, मी दाखवेन. ती मैत्रीण आली, तिने फेशियलचा डेमो आमच्या बिल्डिंगमध्ये दाखवला. तिला जवळजवळ सहा हजाराची ऑर्डर आली. आता तिला सहा हजाराची ऑर्डर आली म्हटल्यावर मला कसं तरी वाटलं, अरे मी जॉईन झाले असते तर मला ऑर्डर आली असती, मी का हा वेळ घालवला. आणि मी ते बघून मी हे मोदीकेअरला जॉईन झाले. मुलं मागं लागत होती, पण नाही, भिशी, बचत गट, गाऊनचा बिझनेस भरपूर होतं काय. आणि मला त्यांनी जेव्हा प्लॅन सांगितला सगळा, तर त्यात त्यांनी सांगितलं रेकग्नेशन आहे यामध्ये, फॉरेन ट्रिप आहे आणि सगळी स्वप्न आपली इथं पूर्ण होतात. अरे बापरे, म्हटलं रेकग्नेशन, आपलं तर कधी कुणी कौतुक पण करत नाही, घरात एवढी कामं करतो, कुठं मिस्टर करतात कौतुक, नाहीच करत. <laughs> तुम्ही करता का नेहमी कौतुक बायकोचं?
जास्त चालू.
का चालू असतं का?
चांगलंय, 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 चांगलंय.
लाखात एक आहे की सगळेजण कसं, हा लाखात एक, तर असं कौतुक करत नाही, पण इथं ते कौतुक कंपनीने केले.
लाखात एक असतं. लाखात एक. हां. हं.
फॉरेन ट्रिप मिळाली, पाच सहा फॉरेन ट्रिप झाल्या, दोनदा अकाउंटला जायला मिळालं नाही म्हणून दोनदा पन्नास पन्नास हजार कंपनीने दिले.
हं.
फोर व्हीलर गाडी घेतली, दुसरी टू व्हीलर घेतली. छान आरोह गार्डनमध्ये आम्ही मोठा कार्यक्रम केला फोर व्हीलर गाडी मिळाल्याचं. मलाही वाटायचं हे मिळतं मिळतं खरंच आहे का, कारण बाकीच्या कंपन्या भरपूर ऐकल्या होत्या. पण इथं जेव्हा स्वतः वापरलं, स्वतः बघितलं, तेव्हा कळलं खरंच इथं प्रोडक्ट मिळतात. आज आमचा मोठा ग्रुप आहे, आता लोक इथं कमी असतील, पण कात्रज, धनकवडी, भारती विद्यापीठ, लांब लांब बऱ्याच ठिकाणी, कोंढवा, गोकुळनगर, बऱ्याच ठिकाणी लोक आहेत आणि हे प्रोडक्ट वापरतात. ज्यांना आता काय काय बाहेर पण आहेत, दौंडला आहेत, यवतला आहेत, लोणावळा आहे, अशा अनेक ठिकाणी वेगवेगळी लोक राहतात.
सातारा, कराडला आहे.
डायरेक्ट त्यांचं ते खरेदी करतात. डी पी आहेत प्रत्येक ठिकाणी, तिथं प्रोडक्ट घेतात. आता जसं नाईक मॅडम म्हणल्या फॉरेन ट्रिप खरंच खूप छान. आपण स्वतः जायचं म्हणजे आपल्याला भरपूर पैसे द्यावे लागतात आणि आपण दरवेळेस काय घ्यायचं म्हणलं की कॉम्प्रोमाइज करतो, अरे एवढे लागतील आपल्याला, कुठं घ्यायचं. पण तिथं गेल्यानंतर आम्हाला एक रुपया पण खिशातला काढावा लागला नाही. Seven star hotel, five star hotel कधी आम्ही बघितलं नव्हतं. विमानात बसायचं स्वप्न पूर्ण झालं आणि मला वाटलं अरे आपलं स्वप्न पूर्ण होतं तर माझ्या ग्रुपमध्ये जे लोक येतील त्यांचं पण स्वप्न पूर्ण होणार आहे शंभर टक्के. म्हणून मी या बिझनेसमध्ये आले आणि असं करत गेले. मिस्टर पोलीस इन्स्पेक्टर होते सर, पण मला ते बिझनेस करायचं नाही म्हणजे काही गरज नाही, तू कशाला करते. मी चोरून चोरून हा बिझनेस केला आणि बचत गटातून दोन हजार काढून आम्ही किट घेतलं.
हं.
आणि तेव्हा किट होतं दोन हजारला, जॉईन झालो.
हं.
असं करत करत मग नंतर सरांना माहीत झालं, प्रोडक्ट वापरायला लागले, प्रोडक्ट आवडले, मुलांनाही आवडले. खरं तर माझ्या मुलांनी मला जास्त ह्यामध्ये भर घातली, तू कर मम्मी काहीतरी. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची वेगळी ओळख. आज बचत गट भिशी चालवत होतो, पण तिथं काय उलट पदरचं द्यायचं, लोक पैसे देत नव्हते पटकन. तिथं काही नाही, एकदम ट्रान्सपरंट बिझनेस, एक रुपयाही कंपनीकडे आपला राहत नाही. आणि मला अभिमान का वाटतो, आपली एकतर इंडियन कंपनी, आज कंपनीला एकोणतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. ते जे समीर मोदी आहेत, जे मेन ओनर आहेत, ते स्वतःसाठी नाही, कारण त्यांच्या भरपूर कंपन्या आहेत. त्यांना पानविलास आहे, मोदी धागा, मोदी टायर, मोदी झेरॉक्स अशा अनेक कंपन्या आहेत. लंडन सारख्या देशात सुद्धा आपले प्रोडक्ट वापरले जातात. तिथं हा तो देश असा आहे, तिथं टेस्ट केल्याशिवाय कुठलंही प्रोडक्ट तिथं येत नाही. पण आपले मोदी केअरचे प्रोडक्ट वापरतात, कारण एवढी क्वालिटी बेस्ट आहे. सरांना काही गरज नाही आहे, त्यांचं म्हणणं तुम्ही कंपनीचे मालक आहात. आज आपण ह्या बिझनेसला शेअर करायचा आहे आणि तुम्ही रिटेलिंग करू शकता, त्यातूनही तुम्हाला पैसे मिळू शकतात. माझ्याकडे एक डॉक्टर आहे साठे मॅडम म्हणून, डॉक्टर लोक सुद्धा ह्यामध्ये आहेत. मी आपल्याकडे ग्लोब, लीना मॅडम, मी ग्लोब म्हटलं, लीना ग्लोब कुठे आहे ग? तर आपल्याकडे हा आहे ना, ग्लोब आहे.
सीप आहे मोबाईलला.
हा रेडिएशन कव्हर करतो आपल्या घरातले. आपण जे टीव्ही लावतो, फ्रीज आहे, मिक्सर लावायला गेलो की तिथं पण आपलं रेडिएशन असतं, ते काही असू दे, असे लाईट असू दे, तर ते रेडिएशन कव्हर करतं.
लाईटांमध्ये असतो.
जवळजवळ साडेतीनशे स्क्वेअर फूट पर्यंत ते ग्लोब काम करतं. आणि ह्याला चार्ज करायचं, हे एक छान शो पीस आहे, एक स्टीलचं आहे, वेगळं आहे, आणि हे एक आहे. तर हे तुम्ही फक्त उन्हात किंवा लॅम्प खाली सुद्धा चार्ज करू शकता. मी त्या मॅडमला हे दाखवलं, आज डॉक्टर आहे, डॉक्टर किती हुशार असतात, विचार करूनच कुठलेही घेतात. तर त्यांनी जवळजवळ सात ग्लोबची मला ऑर्डर दिली. त्यांना इतकं आवडलं आणि त्यांनी हे घेतलं. बरं, हेच आहे का, आपल्याकडे मोबाईल चिप पण आहे, जे आपण मोबाईलला लावतो रेडिएशन कव्हर करण्यासाठी, तर ते ते सुद्धा तुम्ही सेल करू शकता. तर काय काय जण म्हणतात मोबाईलमध्येच आहे, पण नाही, जेव्हा आपण ती चिप लावतो खूप छान, जे डोके वगैरे अनेक मार्केटमध्ये कंपन्या आल्या, माझ्याकडे आले, तुम्ही हे वापरा आणि तुम्ही आमच्या इकडे या. पण आम्ही एकाच ह्याच्यावर ठाम बसलो होतो, कारण कुठलंही केलं एक नाही धड भाराभर चिंध्या करायचा काही उपयोग नाही. एक तर एक करायचं, शेवटपर्यंत करायचं, जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत मोदी केअर करणार आहे. आणि माझी लोक पण सगळी तसेच आहे, आमचं इतकं रिलेशन आहे, जसं म्हटलं नातेवाईकांची सुद्धा गरज लागत नाही आम्हाला, विसरून गेलो आम्ही. काय कार्यक्रम असला तर एकत्र जायचं, बिनकामाचं उभी जायचं, वाद भांडणं, आजूबाजूच्या लोकांशी बायकात बसणे असला कुठलाही आमच्याकडे आता नाहीये.
हं.
फक्त मोदी केअर एक मोदी केअर आम्ही करतो. शंभर टक्के युजर आहे. बाहेरून कोणी फ्री प्रोडक्ट दिले तरी आम्ही ते वापरत नाही, कुणाला तरी देऊन टाकतो. आता जसं हे भरपूर आपल्याकडे, आणि इथं ड्रीम स्वप्न पूर्ण होतात. सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न बघायचे आहे.
तुम्ही जर स्वप्न बघितले आणि तुमच्या वहीत लिहून ठेवलं, मला माझ्या मुलाला शर्ट घ्यायचा आहे, मिस्टरांना मोबाईल घ्यायचा आहे, तर ते स्वप्न खरंच पूर्ण होतं. मलाही वाटत नव्हतं. मी स्वप्न बघितलं होतं जेव्हा आम्ही लोणावळ्याला गेलतो, एक सुरेखा मॅडमनी आम्हाला लिस्ट तयार करायला लावली होती आणि मी त्यामध्ये ते गाडीचं हे टाटा सफारी नाव लिहिलं त्यात. आणि चक्क एक चार ते पाच महिन्यात मुलगा काय म्हटलं माहीत नाही, ऑलरेडी दोन गाड्या आहेत, मोदीकेअरनी एक दिलेली आहे, दुसरी एक आहे फोर व्हीलर, तिसरी गाडी मुलगा म्हणला घ्यायची आपल्याला. तर ते स्वप्न मी लिहिलेलं ते माझं पूर्ण झालं. टाटा सफारी म्हणजे इतकी पावर, जे व्हिज्युअलायझेशन असतं ते ह्यामध्ये जर आपण केलं तर आपण नक्की शंभर टक्के आपण पुढे जाऊ शकतो. निगेटिव्ह गोष्टी एक पण बोलायच्या नाही घरात, मुलांना नाही किंवा घराला नाही किंवा प्रोडक्टबद्दलही नाही. म्हणजे आम्ही तर नाहीच बोलत, कारण हे प्रोडक्ट आम्हाला मुलांपेक्षा सुद्धा प्रिय आहेत, इतके छान हे प्रोडक्ट आहेत. आता हे जिन्सिंग, हे रेड जिन्सिंग आहे, हे कोरिया देशात पुंगे नावाचं शहर आहे, तिथं हे सहा वर्ष जमिनीत हे रूट असतं, सेम माणसाच्या आकारासारख्या त्या मुळ्या असतात, असं वाटतं माणूसच बसलाय तिथं. आणि त्या मुळ्यांपासून ह्या गोळ्या तयार केलेल्या आहेत. ह्याचा रिझल्ट म्हणजे ह्यानी एकतर एनर्जी छान, स्टॅमिना, स्किन चांगली राहते, आपलं अँटी एजिंगचे प्रॉब्लेम कमी होतात, ज्यांना वातावरण चेंज होतं, दम लागतो. आता समजा फॉरेनला कुणाला तरी जायचं आहे किंवा दुसरीकडे जायचं असेल, आता इथून आपण महाबळेश्वरला गेलो, तिथलं वातावरण वेगळं, दिल्लीचं वेगळं, किंवा परदेशात गेलो, तर ह्या ज्या गोळ्या घेतल्या तर, आणि ह्या अठरा वर्षापुढील लोकांना आपल्याला ह्या गोळ्या द्यायच्या आहेत, त्याच्या पुढे किती तुम्ही घेऊ शकता, अठरा वर्षातल्या लोकांना द्यायच्या नाही आहेत. वातावरण जेव्हा चेंज होतं, दम वगैरे आपल्याला लागतो, श्वासाचे प्रॉब्लेम असतात, त्यावेळेस तुम्ही ह्या गोळ्या बिनधास्त द्या. ताप आला, काय झालं तरी ह्या गोळ्यांनी आपल्याला खूप छान रिझल्ट येतो. मी मध्ये आम्ही व्हिडिओ केला, माझ्या आई जवळजवळ बहात्तर त्र्याहत्तर वर्षाची वारीला जात होती, तिला नेहमी दम लागायचा, पण मी तिला ह्या गोळ्या दिल्या, तिला इतका छान रिझल्ट. सगळेजण बसायचे गाडीत, पण ती काही बसली नाही, ती चालतच राहिली. तर ह्या गोळ्यांनी, आणि आत्तासुद्धा मी आईला देते ह्या गोळ्या, खूप छान रिझल्ट आहे या गोळ्यांचा. म्हणजे भारी भारी प्रोडक्ट तुम्ही मोठ्या जग गेल्यानंतर तुम्ही ह्याच्यावर टी व्हीवर पण ॲड बघता बघा, रेड जिन्सिंग आणि व्हाईट, हां, तर ती जाहिरात असते.
रिवायटल रिवायटल रिवायटल.
पण आपल्या जर तुम्ही ह्या दिल्या लोकांना, आता तुम्ही जेंट्स म्हणून तुम्ही तुमचे मित्र असतील, ऑफिसमध्ये असतात, तुम्ही बिनधास्त ह्या गोळ्या द्या, काही होत नाही.
नुसते जिन्सिंग पण. ती व्हाईट व्हाईट जिन्स आहे, आपली रेड आहे.
दिवसातून दोन गोळ्या, सकाळी उठल्या उठल्या एक गोळी घ्यायची, संध्याकाळी जेवणाच्या अगोदर एक घ्यायची. साठ आहे, थोडे दिवस दोन घ्या, जरा व्यवस्थित तब्येत, नंतर तुम्ही एक एक गोळी जरी नेहमी घेतली तरी ह्याच्याने कुठलेही प्रॉब्लेम येणार नाही. जे खेळाडू वगैरे आहेत, पूर्वीचे जे लोक होते, सचिन तेंडुलकर, त्यांची स्किन किती छान आहे, इंदिरा गांधी, अमिताभ बच्चन, असे लोक हे जिन्सिंग घेतात, त्यामुळे त्यांची स्किन चांगली राहते, स्टॅमिना चांगला राहतो. म्हणजे असे अनेक प्रोडक्ट आहेत, सांगेल तेवढं कमीच आहे. असं करत करत आज आम्ही इथपर्यंत आलो. हां, आणि मिस्टरांचं अर्धवट राहिलं, ते करू नको म्हणले, पण सर रिटायर झाल्यानंतर आज सरच आमचे मोदी केअरचं सगळी बिलं तेच करतात. कुठं सोडवायचं आणायचं असलं तर तेच येतात, इतकी मदत करतात. म्हणजे आम्ही सगळ्यांना, फॅमिलीतलं सगळ्यांना.